Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. छत्रपती शिवाजी महाराज एअरपोर्टमध्ये भरती निघालेली आहे. एकशे पंचेचाळीस जागा असणार आहे आणि वेतनही पंचेचाळीस हजारापर्यंत असणार आहे. वयाची अट पंचेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन, तुम्ही पाहू शकता. रिक्रुटमेंट एक्सरसाइज बघा, मुंबई इंटरनॅशनल कार्गो वेअरहाऊस स्टेशन असणार आहे. पोस्ट ऑफिसर सिक्युरिटी पासष्ट वेकन्सी आणि डेट अँड टाईम बघा. इंटरव्ह्यूसाठी जो डेट अँड टाईम दिलेला आहे सहा जानेवारी दोन हजार पंचवीस, सात जानेवारी दोन हजार पंचवीस, आठ जानेवारी दोन हजार पंचवीस, नऊ ते बारा असेल इंटरव्ह्यूचा टाईम. आणि इंटरव्ह्यू कुठे असणार आहे बघा, मुंबईमध्ये airport service limited, G S D complex, C S M I airport, near C I S F gate number five, Sahar, Andheri East, Mumbai four zero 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 nine nine. Officer security पासष्ट वेकन्सी आणि ज्युनियर ऑफिसर सिक्युरिटी ऐंशी वेकन्सी. बघा, A I airport service limited wishes to fill existing vacancies and maintain a waste wait list for vacancies arising in future. Indian national, male आणि female, who will meet the requirement stipulated as mentioned herein may apply for various posts in Mumbai Airport International Cargo Warehouse on fixed term contractual. तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्च्युअल हा पिरियड असेल, तुम्हाला काम करावं लागेल. ठीक आहे, रिन्यू होऊ शकतो जर रिक्वायरमेंट असेल तर किंवा तुमच्या परफॉर्मन्सवर. ठीक आहे, त्यानंतर आपण बघूया, इथे दिलेलं आहे की आपल्याला विजन, मिशन, प्रोसेसेस दिलेलं आहे कंपनीबद्दल. आता ऑफिसर सिक्युरिटीसाठी क्वालिफिकेशन आणि एक्सपिरियन्स काय आपण बघूया. बघा, दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन म्हणजे ten plus two plus three असं तुमचं झालेलं हवं एज्युकेशन. त्यानंतर A V S E C तेरा डेज, ठीक आहे, and valid refresh refresher certificate, valid screener certificate. Preference will be given to candidate undergone A V S E C supervisor course, cargo supervisor course, validation, aviation cargo security certification and valid D G R certification. हे सर्टिफिकेट आवश्यक आहे. त्यानंतर ओरल अँड रिटन कम्युनिकेशन तुमचं एक्सलंट असायला हवं, कम्प्युटर सिस्टीमचं नॉलेज असायला हवं. त्यानंतर बघा, बी सी ए एसचं रिसर्टिफिकेशन कोर्स अप्रूव्ड असायला हवं. ठीक आहे. त्यानंतर पंचेचाळीस हजार रुपये पगार असणार आहे. मॅक्सिमम पन्नास इयर एज लिमिट असणार आहे. ओ बी सीसाठी categories sorry candidate belonging to O B C category तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन असेल आणि candidates belonging S C or S T category पाच वर्षाचं एज रिलॅक्सेशन असणार आहे. ठीक आहे. ऑफिसर सिक्युरिटीचं जॉब डिस्क्रिप्शन काय असणार आहे ते इथे दिलेलं आहे. नेक्स्ट आहे ज्युनियर ऑफिसर. बघा, कॅन्डिडेटनी ग्रॅज्युएट झालं असायला पाहिजे, दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएट असं, म्हणजे ten plus two plus three A V S E सीचा तेरा दिवसाचा सर्टिफिकेट कोर्स करायला हवा. त्यानंतर बघा, इथे दिलेलं आहे बी सी एसचा सर्टिफिकेशन, ए व्ही एस सीचा सर्टिफिकेशन. एकोणतीस हजार सातशे साठ रुपये पगार असणार आहे आणि एज लिमिटसुद्धा इथे रिलॅक्स असणार आहे कॅटेगरीच्या उमेदवारांसाठी. ठीक आहे. जॉब डिस्क्रिप्शन इथे दिलेलं आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघा, वरती दिलेला जर क्रायटेरिया फुलफिल करत असाल तर तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे, पर्सनल किंवा व्हर्च्युअल म्हणजे ऑनलाईन पण होऊ शकतो. टाईम, डेट, व्हेन्यू दिलेला आहे वरती आणि शॉर्टलिस्टेड कॅन्डिडेटला सुद्धा कळवण्यात येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर group discussion, English proficiency test कधीही घेऊ शकता, त्यांच्या मनावर आहे ते. सिलेक्शन प्रोसिजर ठीक आहे. त्यानंतर स्वतःचं स्वतःला जायचं आहे, कारण ते कॉस्ट तुम्हाला देणार नाही, म्हणजे याय जायचा कॉस्ट खर्च तुम्हाला स्वतःच करायचा आहे. त्यानंतर वॉक इन इंटरव्ह्यूला जायचं आहे, व्हेन्यू आणि डेट प्रोव्हाइड केलेलं आहे. अप्लाय कसं करायचं आहे तर बघा, ॲडव्हर्टिजमेंटसाठी तुम्ही जर एलिजिबल असाल तर तुम्हाला वॉक इन इंटरव्ह्यूला जायचं आहे व्हेन्यूला आणि तुमच्याकडे स्वतःचं रेझ्युम असलं पाहिजे, सर्टिफिकेट्स घेऊन जायचे आहे सोबत. त्यानंतर पाचशे रुपयाचा तुम्हाला डिमांड ड्राफ्ट घेऊन जायचा आहे ए आय एअरपोर्ट सर्व्हिस लिमिटेडच्या नावाने. ठीक आहे, मुंबई. त्यानंतर फी नाही भरायची आहे कोणाला, एक्स सर्व्हिसमॅन कॅन्डिडेट्सला, एक्स सर्व्हिसमॅनचे म्हणजे जे आहेत त्यांना कॅन्डि कॅन्डिडेट्सला आणि जे Candidates एस सी आणि एस टीला बिलॉंग करतात ते कॅन्डिडेट्स फी माफ आहे त्यांना. ठीक आहे. त्यानंतर डिमांड ड्राफ्टच्या मागे तुम्हाला तुमचा फुल नेम आणि मोबाईल नंबर लिहायचा आहे. फोटोग्राफ घेऊन जायचे आहे, तीन तीन महिन्यापेक्षा जुने नसावे आणि तुमचे सगळे ओरिजिनल सर्टिफिकेट आणि झेरॉक्स कॉपी आणायची आहे त्याची. त्यानंतर ओ बी सी कॅन्डिडेटसाठी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट आणणे गरजेचे आहे, तुमच्याजवळ ठेवायचे आहे. तुम्ही जर government, semi government, public sector अंडरटेकिंगमध्ये काम करत असाल तर तुम्हाला नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट आणायचं आहे. खाली दिलेली OFFICIAL WEBSITE आहे, ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी दिलेली आहे. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.